गाडी लावली भरायला बघा, डांबर डांबर भरायला चालू होतं. मस्त गाडी भरायला चालू होतं बघा. निघालो भरून आता गाडी. चला म्हणलं आता निघायचं. आलो, काय चालूच होतं बघा गाणं. हाय का जार घेतलं आपलं, वाजवा लागले गाण्यावर. बघा काय मजाच असते बाहेर चालल्यावर. हो टेंभुर्णीला जायचं होतं डांबर घेऊन. मी आलो टोल नाक्या काटा करायला चंद्रमुळीला मोहोळमध्ये. काटा बिटा करून वर चढला गाडी, वर चढला गाडी, काटा करून निघालो बाहेर. हायवेला लागलो, हायवेला लागलो. मग काय ऊस टोळी चालली होती बघा. मग तर काय शहाजी पिसाळा टोळी चालल्यावर ट्रॅक्टर. मग अजून नाचायला लागला बघा, डोलाही लागला, डोलं तर सगळा धिंगाणा चालू आहे सगळा बघा. नाचायला लागला परत गाण्यावर अजून. चला म्हटलं आता मोहोळ आली जवळ. मोहोळमध्ये आलो बघा इथं ब्रिजवर. मोहोळच्या मोहोळचे ब्रिज ब्रिज पास केलं. मग मोहोळचे ब्रिज पास करून आलो पुढं. पुढं आलो का अजून इथं चालूच होतं बघा. गाणं लावलं बघा, चालू झालं वाटायला चालू. असं मजाच असते हो बाहेर चालल्यावर डांबर घेऊन बघा. नाही का कसा नाचतो बघा गाडी, नाद करायला आमच्या गाड्यावर. ए बघा असा टाइमपास पाहिजे, टाइमपास असल्याशिवाय मजा येत नाही गाडी चालवायला. गेलो आपलं गाडी घेऊन खाली करायला. आलो येतं गाडी खाली करायला. सिंगल रोड होता, गाडी पास होत नव्हती. साईडला लावली दाबून गाडी. गाडी साईडला लावून म्हणलं अजून एक बार इथं जरा व्हिडिओ काढावा मस्तपैकी. व्हिडिओ व्हिडिओ काढायला चालू होता. व्हिडिओ काढल्यावर मग आली दुसरी गाडी, खाली करून आली दुसरी गाडी. ती गाडी खाली करून आल्याशिवाय काय आतमध्ये गाडीच घेऊन जायला नव्हती. आली का मग आला नंबर, निघालो मी खाली करायला. चला म्हटलं खाली करायला. हे तो असं डोळं सोळा गाडी आमचा. गाडी दोन चोळ चोळवावं म्हटलं आता. हे आली पूर्ण कार गाडी. कार गाडी आली का मग काय साईडला उभा केली. मालकाचा मुलगा आला, मालकाचा मुलगा आला, भत्ता बित्ता मागत होता शहाजी. चला म्हटलं खाली करायला लावावं म्हटलं आता मशीनला. खाली करायला लावली, मालकाचा मुलगा आला, खाली करून गेला. बघा येऊ द्या म्हणते पवार, येऊ द्या म्हणते. हा का गाडी खाली करायला चालू होते. गाडी बिडी खाली करून हे चालू होती. दोस्त म्हटलं आता शहाजी तो गाडी खाली करून येताना पाणी घेतलं त्या घरापाशी उभं करून. शहाजीने बाटली भरून बाटली भरून घेतली, निघालो. तो सर हायवेला आलो, सोलापूर पुणे हायवे. तिथं आलो बघा, तो मालकाची गाडी दुसरी भरून आली. आलो टोल नाक्यावर वरवडच्या वरवडचा टोल नाक्यावर आलो. वरवडचा टोल नाका पाच वीस काळा तो म्हणलं पाऊन चक्कीची पुढे गाडी चालली होती. आलो टोल नाक्यावर, टोल नाक्यावर आलो.
तू उतर खाली जाऊन.
टोल नाक्यावर सांगितलं असं तिचं नाव सांगितलं, त्यानं सोडली गाडी. आलो पंपावर, तेल बिल टाकलं मस्तपैकी टाकी. तेल टाकून आता म्हणलं चला. म्हणला मी बसतो म्हणला चालवायला गाडी पवार, बसतो तर बस म्हणलं चालवायला. दिली येताना एमटी गाडी चालवायला गाड्याला. मग काय तारच धरला ह्यानं बी मस्तपैकी. मग काय म्हणलं चालवा म्हणलं तुझ्या हिशोबाने तुला कशी चालवा तशी गाडी चालवायला बसला. आलो येतं परत मग मोहोळमध्ये. मोहोळमध्ये आलो. मोहोळ पास करताना मग म्हणलं आता चला म्हणलं आता जायचं आता गाडी घेऊन बाहेर मला.